नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, एम पी एस सीकडून नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. आठ मे दोन हजार चोवीसचे नोटिफिकेशन आत्ताच थोड्या वेळाआधी हे नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये दोन महत्त्वपूर्ण बातम्या देण्यात आलेल्या आहेत. तर सर्वात पहिली बातमी काय आहे, तर तुमच्यासाठी एक बघा आनंदाची गोष्ट आहे, जागा वाढ करण्यात आलेली आहे. आधी जेवढ्या जागा देण्यात आलेल्या होत्या त्यापेक्षा ऑलमोस्ट डबल जागा या वाढलेल्या आहेत. आधी दोनशे चौऱ्याहत्तर जागांकरिता ॲडव्हर्टाइजमेंट आलेली होती, आता जागा वाढलेल्या असून पाचशे चोवीस जागा आता झालेल्या आहेत, म्हणजेच ऑलमोस्ट डबल जागा या वाढलेल्या आहेत. आणि दुसरी माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे की नवीन दिनांक, आधी परीक्षा पोस्टपॉन झालेली होती, पोस्टपॉन झाल्यानंतर त्यांनी डेट सांगितलेली नव्हती, परंतु या माहितीपत्रामध्ये यांनी डेट सांगितलेली आहे, शनिवार दिनांक सहा जुलै रोजी एक्झाम होणार आहे. याबाबत मी तुम्हाला या आधीच माहिती दिलेली आहे. दोन व्हिडिओज आपण बनवलेले होते, दोन व्हिडिओजच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की नवीन तारीख ही जुलै, बघा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्याला एक्झाम होऊ शकते, हे मी तुम्हाला या आधी सांगितलेलं आहे. कितीतरी विद्यार्थी टेलिग्रामवर सुद्धा विचारत होते मेसेज करून, तिथे सुद्धा मी त्यांना सांगितलेलं होतं की जुलै महिन्याच्या पहिला किंवा दुसरा आठवडा तुम्ही मानून चाला आणि त्यानुसारच तुम्ही आपला बघा टाइमटेबल बनवा, असे मी त्यांना सांगितलेले होते. तर आता बघा इथे कोणत्या पदासाठी किती जागा आलेल्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, उपजिल्हाधिकारी सात पदे, सहाय्यक राज्यकर आयुक्त एकशे सोळा पदे, भरपूर पदे आहेत बघा. गट विकास अधिकारी एकूण बावन्न पदांकरिता आहे. सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त वित्त व लेखा गट अ एकूण पदे आहेत त्रेचाळीस. सहाय्यक आयुक्त और प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रक विकास प्रकल्प श्रेणी दोन गट अ एकूण तीन पदे आहेत. उद उद्योग उपसंचालक तांत्रिकसाठी सात पदे आहेत. सहाय्यक कामगारसाठी दोन पदे आहेत. ओके, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता गट अ साठी एक पद आहे. ओके, नवं बघा, मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब करिता एकोणीस पदे आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारीसाठी पंचवीस पदे आहेत. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्कसाठी एक पद आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब साठी पाच पदे आहेत. कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारीसाठी एकूण सात पदे आहेत. सरकारी सरकारी कामगार अधिकारीसाठी एकूण चार पदे आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख, प्रबंधक गट ब साठी एकूण चार पदे आहेत. उद्योग अधिकारी तांत्रिकसाठी एकूण सात पदे आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास आयुक्तालयसाठी एकूण बावन्न पदे आहेत. ओके, महाराष्ट्र वनसेवाकरिता बघा, सहाय्यक वनरक्षक गट अ एकूण ब एकूण बत्तीस पदे आहेत. वनक्षेत्रपाल एकूण सोळा पदे आहेत. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा मृदा व जलसंधारण एकूण पदे आहेत पंचेचाळीस. यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य एकूण तेवीस पदे आहेत आणि जलसंधारण अधिकारी स्थापत्य एकूण बावीस पदे आहेत. ओके, तर गट अ आणि गट ब ची पदे आहेत. उपविभागीय जलसंधारण अधिकारी गट अ चे पद आहे आणि जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब चे पद आहे. एकूण आहे बघा बावीस पदे. ओके, तर हे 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 बघा, तुम्हाला संपूर्ण नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होणार आहे. आणखी एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे काही विद्यार्थी पुन्हा फॉर्म भरू शकतात. ओके, पुन्हा काही विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि ते विद्यार्थी म्हणजे मराठा. ओके, मराठा आरक्षण लागू झालेलं आहे एस सी बी सीमध्ये, तर ते विद्यार्थी पुन्हा फॉर्म भरू शकतात. तर बघा, संबंधित परीक्षेकरिता अर्जाद्वारे खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या दावा केलेल्या उमेदवाराने सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणातून लाभ घेण्याकरिता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज अर्ज सादर करण्याची कार्यवाही खालीलप्रमाणे करणे आवश्यक आहे. शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे म्हणजे बघा एस सी बी सीमध्ये जर तुम्हाला दावा करायचा असेल, फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर बघा, चोवीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. हे बघा, नऊ मे दोन हजार चोवीस ते चोवीस मे. ओके, तर नऊ तारखेपासून फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आणि चोवीस मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. कोणते विद्यार्थी ज्यांनी ओपनमध्ये फॉर्म भरलेला असेल किंवा ई डब्ल्यू एस ई डब्ल्यू एसमध्ये फॉर्म भरले भरलेला असेल त्यांना एस सी बी सीमधून फॉर्म भरायचे आहे. ओके, म्हणजेच मराठा विद्यार्थी असेल, मराठा विद्यार्थी एकतर ओपनमधून फॉर्म भरतात नाहीतर ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरतात, तर त्यांना एस सी बी सीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, तर या दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या, त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. महत्त्वपूर्ण अपडेट आहे, याबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, आणखी जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आपलं आपल्या बघा टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्ही विचारू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून टाका. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.